श्रीमंत शाहू छत्रपती केएसए चषक फुटबॉल स्पर्धेत आज संध्याकाळच्या सत्रात दिलबहार तालीम आणि बालगोपाल तालीम मंडळ या संघात चुरशीची लढत झाली. यामध्ये बालगोपालनं 3-2 गोलनं मात केली. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात पार पडलेल्या सुभाषनगर आणि पाटाकडील ब संघातील सामन्यात सुभाषनगर संघानं 3-0 अशा एकतर्फी गोलनं विजय मिळवला.
शाहू छत्रपती केएसए चषक वरिष्ठ गट फुटबॉल स्पर्धा छत्रपती शाहू स्टेडियमवर सुरू आहे. या स्पर्धेत आज सायंकाळच्या सत्रात बालगोपाल तालीम मंडळ आणि दिलबहार तरुण मंडळ या तुल्यबळ संघात सामना झाला. सामन्याच्या चौथ्या मिनिटाला प्रवीण गायकवाडनं मारलेल्या कॉर्नर किक फटक्यावर प्रतीक पोवारनं हेडद्वारे गोल करत बालगोपालला 1-0 अशी आघाडी मिळवून दिली. गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून झालेले प्रयत्न अपुरे ठरले. दरम्यान सामन्याच्या 14व्या मिनिटाला सुजित आरच्या पासवर आदित्य शिंदे तर सामन्याच्या 33व्या मिनिटाला आदित्य शिंदेच्या पासवर अभिनव साळोखेनं गोल नोंदवत संघाला पूर्वार्धात 3-0 अशी भक्कम आघाडी मिळवून दिली. उत्तरार्धात या गोलची परतफेड करण्यासाठी दिलबहारकडून गंधर्व घाटगे, सनी सनगर, सुशांत अतिग्रे, सार्थक मगदूम, केविन, स्वयं साळोखे यांनी चढाया केल्या. त्यामध्ये सामन्याच्या 68व्या मिनिटाला स्वयं साळोखेला तर प्रथम भोसलेनं पेनल्टी स्ट्रोकवर गोल नोंदवत संघाची आघाडी 2-3 अशी कमी केली. अखेर हा सामना बालगोपालनं जिंकला. दुपारच्या सत्रात सुभाषनगर स्पोर्ट्स क्लब आणि पाटाकडील तालीम मंडळ ब संघात सामना झाला. सामन्याच्या 17व्या मिनिटाला समर्थ चिले, 50 आणि 77व्या मिनिटाला आर्यन पंदारेनं गोल नोंदवत सामन्यात विजयी आघाडी मिळवली. मात्र सुभाषनगर आणि पाटाकडील संघातील खेळाडूंमध्ये बाचाबाची झाल्यानं आदर्श विजे आणि गुरुराज काटकर या दोघांना पंचांनी रेड कार्ड दिलं.